शिकवणं माझं काम आहे. त्याच्यामुळे गेल्या 8 वर्षात असा एकही अधिकारी नाही की जो महाराष्ट्र शासनामध्ये क्लास 1 म्हणून आला आणि त्यांनी माझं 3 तासाचं लेक्चर ऐकलेलं नाही. आणि त्याच्यामुळे सातत्याने काही गोष्टी ट्रान्सफॉर्म करण्याचा किंवा आपल्यापाशी जे जवळ आहे ज्ञान ते इतरांपर्यंत पोहोचवण्याचा मी सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि कालच 133वं लेक्चर मी यशदामध्ये घेतलं. कदाचित प्रशासकीय सेवेत काम करत असताना एवढे 133 लेक्चर यशदामध्ये पूर्ण करणारा कदाचित एकमेव अधिकारी मी असेल. आणि मग संडे असो, सॅटर्डे असो, सुट्टी असली तरी मला बोलवलं तर मी शक्यतो नाही म्हणत नाही. त्याच्यानंतर गेले 16 वर्षामध्ये जे काही ज्ञान मी मिळवलं किंवा जे काही सूक्ष्म निरीक्षण केलं ते कुठंतरी पुस्तकाच्या रूपामध्ये लोकांपर्यंत पोहोचवावं याच्यासाठी मी काम करतो. आणि त्याच्यामुळे मागील एक 3-4 वर्षामध्ये माझी 8 पुस्तकं प्रकाशित झाली. त्याच्यामध्ये सुखाच्या शोधात नावाचं मी एक पुस्तक लिहिलं. सुखाचा शोध कसा घ्यायचा, सुखाच्या शोधात कसं राहायचं, छोट्या गोष्टीमधनं आनंद कसा शोधायचा, तुमच्यामध्ये कसे ट्रान्सफॉर्मेशन आणायचे, असं जे काही मला भावलं आयुष्यामध्ये माझ्या 43 वर्षाच्या आयुष्यामध्ये ती एकत्र करण्याचा मी प्रयत्न केला. मग त्याच्यानंतर इतर 2-3 पुस्तकं मी लिहिली. त्याच्यामध्ये विधिमंडळ कामकाज साध्या सोप्या भाषेत, म्हणजे विधिमंडळामध्ये बरंचसं कामकाज चालतं, माहिती आहे आपल्याला, फक्त अधिवेशन चालू आहे, अधिवेशन चालू आहे असं माहीत असतं, पण नक्की तिथं काय घडतं, कशी चर्चा होते, प्रस्ताव कसे येतात, ठराव कसे येतात, प्रश्न कसे विचारले जातात, लक्षवेधी कशा केल्या जातात, अर्थसंकल्प कसा सादर होतो, कायदा कसा बनतो, याच्याबद्दल माहिती देणारं पहिलं पुस्तक महाराष्ट्रातलं मी यशदामार्फत प्रकाशित केलं. एकीकडे ह्या गोष्टी करत असताना मला थोडी मध्ये कोरोनामध्ये खुमखुमी आली <laughs> आणि म्हटलं आपण सायन्स ग्रॅज्युएट पण आहोत, आपण रिसर्च पेपर पण लिहू शकतो. आणि मग खुमखुमी आल्यानंतर मी रिसर्च पेपर लिहायला घेतले आणि थोडंसं काही गोष्टींवर मी धाडस केलं आणि एक रिसर्च पेपर मी लिहिला आत्म्यावर. कशावर? आत्म्यावर. आणि तो पब्लिश पण झाला, इंटरनॅशनल एका जर्नलमध्ये पब्लिश पण झाला. नंतर मनावर लिहिला, माइंडवर पण लिहिला, आत्म्यावर पण लिहिला आणि मग इतर 7-8 लिहिले. पण एक रिसर्च पेपर मी कोविडमध्ये लिहिला.
The impact of Covid disease on social, mental and emotional health of common people असा रिसर्च पेपर मी लिहिला. आणि जवळपास तो जसं तुम्हाला आता तुम्ही त्याच्यातले तज्ज्ञ आहात की कोणताही रिसर्च पेपर उत्कृष्ट आहे की नाही हे कधी कळतं की जेव्हा त्याला साईट केलं जातं, किती लोक त्याला त्यांच्या सायटेशनमध्ये घेतात, साईट करतात, त्याच्यावर त्याची क्वालिटी अवलंबून असते. आणि साधारण 10 लोकांनी तो साईट केला. म्हणजे शासकीय अधिकारी रिसर्च पेपर पण लिहू शकतो हे कुठंतरी आमच्या अधिकाऱ्यांपुढे सांगण्याचा त्याच्यातून मी प्रयत्न केला. आणि तो एक माझा म्हणजे आपण ज्याला म्हणतो छंद आहे. आणि जेव्हा मला असं वाटेल की आता ह्या विषयावर लिहायचं आहे तर मी तिथे लिहित असतो. सांगण्याचं तात्पर्य आहे ह्या म्हणजे माझी स्तुती किंवा कौतुक नाही, <laughs> सांगण्याचं तात्पर्य आहे की आपण काम करत असताना आपण खूप संकुचित रीतीने काम करतो. आपल्याला वाटतं की आपण जे करतोय तेवढंच जग आहे. जग खूप मोठं असतं, जग खूप विस्तारलेलं असतं, जगामध्ये करण्यासारख्या खूप गोष्टी असतात. आणि मग साधारण आपण इतकं आपण जे करतोय त्याला वाहून घेतो, वाहून घेतो, वाहून घेतो आणि मग एक 50 वर्षाचे आपण झालो की मग आपल्याला फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात होतं आणि मग आपण इकडे तिकडे हातपाय मारायला लागतो. पण तेव्हा तब्येत नाही, आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या असतात पण वेळ आपल्याकडून निघून गेलेली असते. कुठेतरी आपल्याला नातेवाईकाचा असतो, कुठेतरी आपण ज्या गावातून बिलॉंग असतो त्याला वेळ द्यायचा असतो, कुठेतरी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीचा रिसर्च करायचा असतो, कुठेतरी आपल्याला काही काही विषयावर पुस्तकं लिहायची असतात. परंतु वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला शारीरिक मर्यादा येतात आणि बऱ्याच गोष्टी करायच्या राहून गेल्या असं सारखं सारखं मनाला वाटतं आणि मग ते वाटत वाटतच आपला अंत होतो. आणि त्याच्यामुळे हे सांगत असताना मला असं वाटतं की आयुष्यातला प्रत्येक क्षण हा चांगला कसा होईल आणि तो समाज उपयोगी कसा ठरेल याबाबत आपण सर्वांनी काम करायला हवं. आणि त्याच्यामुळे एक 15 गोष्टी अगदी 5 मिनिटांमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मग माझं जे काही मला आता चीफ गेस्ट बोलवलं त्यामुळे थोडंसं जास्त वेळ मी घेणार आहे. <laughs> ठीक आहे, माझ्यापेक्षा अधिक सिनियर चीफ गेस्ट बोलवलं असतं तर बरं झालं असतं असं मला वाटलं, कारण सर्व सिनियर मोस्ट लोक आहेत, तुम्ही पण भरपूर सिनियर आहेत. ज्युनियर लोकांना काही वेळ नाही आहे अशा कार्यक्रमाला बसायला, बरोबर आहे. ते त्यांच्या त्यांच्या सोशल मीडियाच्या कार्यक्रमामध्ये दंग आहेत. <laughs> तर एक 15 गोष्टी मी सांगणार आहे, जास्त काही डिटेल सांगणार नाही.
आपल्या आयुष्यामध्ये मला असं वाटतं की आपण साधं पाहिजे, साधी राहणी पाहिजे आपली, साधं पाहिजे, सिंपल पाहिजे. आपलं आयुष्य आपल्याला सोपं करता आलं पाहिजे, इझी करता आलं पाहिजे. खूप गुंतागुंत, क्लिष्टता त्याच्यामध्ये नको. म्हणजे साधं पाहिजे, सोपं पाहिजे. तिसरं आहे सुटसुटीत पाहिजे. आपल्याला जे करायचंय, समजा संडे आहे तर 11 वाजता मला हे करायचंय, 2 वाजता मला हे करायचंय, 5 वाजता मला हे करायचंय, 9 वाजता मला हे करायचं. सुटसुटीत पाहिजे. जास्त धावपळ नको, गडगड नको, नाही तर मला हे पण करायचं, मला ते पण करायचंय, मला याच्याकडे पण बघायचं, मला त्याच्याकडे पण बघायचंय. सर्व गोष्टीचा एकदम लोड आपल्यावर घेतला की आपली मानसिक आणि शारीरिक हेल्थ खराब होणार. त्याच्यामुळे साधं आयुष्य आपल्याला जगायचंय, सोपं आपल्याला आयुष्य जगायचंय, सुटसुटीत आपल्याला आयुष्य जगायचंय. चौथं आहे आपल्याला सरळ आयुष्य जगायचंय, स्ट्रेट फॉरवर्ड. म्हणजे जसं आपण वागतो तसंच आपण राहिलं पाहिजे, किंवा आपण जसं बोलतो तसंच आपलं कर्तृत्व पाहिजे. नाहीतर बोलायचं एक, करायचं एक, सांगायचं एक, दुसरंच काहीतरी करायचं. इतरांच्या आयुष्यामध्ये अनावश्यक लुडबुड करायची, इतर माणूस कसा मागे जाईल आणि मी कसा पुढे जाईल असं बघायचं. त्यामुळं साधं, सोपं, सुटसुटीत, सरळ, 4 मंत्र सांगितले. पाचवा मंत्र आहे समाधानी पाहिजे आपण. जे काही आपल्याकडे पाहिजे आहे, जे काही आहे, जी काही आपली आर्थिक उत्कर्ष झाला असेल, जो काही प्रत्येकाच्या शेवटी नशिबाने आर्थिक उत्कर्ष होत असतो, आणि त्यामुळे आर्थिक गोष्टी असतील, सामाजिक गोष्टी असतील, बाकीच्या काही लोकांच्या पॉलिटिकल गोष्टी असतील, जे काय आहे त्याच्यामध्ये आपण समाधानी पाहिजे. आपण समाधानी राहिलो की आपल्याला सुखाची झोप येते. आणि त्यामुळे साधं, सोपं, सरळ, सुटसुटीत, समाधानी. पाचवं काय सांगितलं? समाधानी. आणि ह्या सर्व चारही गोष्टी, पाचही गोष्टी साधल्या, साधं, सोपं, सरळ, सुटसुटीत, समाधानी, की मगच सुख प्राप्त व्हायला सुरुवात होते. प्रॉब्लेम असा आहे की आपण सुखाची प्राप्ती करायला जातो आणि या 5 गोष्टी विसरून जातो, आणि त्याच्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की अरे आपण सुखाचा शोध घेतोय पण आपल्याला सुखाचा शोध का लागत नाही, माझ्याकडे सर्व आहे. आपण आपल्या ह्या 5 गोष्टी अंगीकारत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्या सुखापासून आपण दूर जातो. ह्या 5 गोष्टी सांगितल्या आणि ह्या 6 गोष्टी सांगितल्या आणि ह्या 6 गोष्टींच्या आत्मसात करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी 10 गोष्टीवर काम करावं लागतं. त्याच्यामुळे सर्वात पहिली गोष्ट आहे असं मला वाटतं तुमचा स्वभाव, तुमचं जे नेचर आहे त्याच्यावर आपल्याला काम करावं लागतं की माझा स्वभाव कसा आहे, माझ्या स्वभावामुळे कोणी दुखवतं का, माझ्या स्वभावामध्ये मला काही बदल करणं अपेक्षित आहेत का? तर या स्वभावावर आपल्याला काम करावं लागतं. दुसरं येतं तुमचं वागणं, ज्याला आपण बिहेवियर म्हणतो. काय म्हणतो? बिहेवियर. माझं वागणं इतरांना खटकणारं आहे का? बरोबर आहे. माझं वागणं चांगलं आहे का? दुसरं आपलं बिहेवियरवर काम करावं लागतं. तिसरं आहे आपला ॲटिट्यूड, दृष्टिकोन. म्हणजे काही लोक इथे आली, त्यांना वाटलं की काय कार्यक्रम काही चांगला नाही, चला इथनं निघण्यातच चांगली गोष्ट आहे. काही लोक इथं बसलेले असतील, जाऊ द्या उगाच आपण 2 तास वाया घालवले, आज संडेचे 2 तास वाया. तर याला म्हणायचं ॲटिट्यूड. तुम्ही एखाद्या गोष्टीकडे कसं बघता, सकारात्मक बघता की नकारात्मक बघता? आणि त्याच्यामुळे आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे सकारात्मकतेने बघायला शिकलं पाहिजे. म्हणजे पहिलं सांगितलं मी नेचर, दुसरं सांगितलं मी बिहेवियर, तिसरं सांगितलं मी ॲटिट्यूड, चौथं आहे तुमच्या हॅबिट्स. हॅबिट्स ज्या आहेत त्याच्यामध्ये दोनच प्रकार असतात, आपल्याला सर्वांना माहिती आहे. एक असतात चांगल्या सवयी, एक असतात वाईट सवयी. मग आपण पाहिलं पाहिजे की आपल्यामध्ये चांगल्या सवयी किती आहेत आणि वाईट सवयी किती आहेत, बरोबर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की वाईट सवयी ह्या आपल्या हेल्थ डिटेरिएट करतात. मग त्याच्यामध्ये सिगारेट आहे, ड्रिंकिंग आहे, ह्या वाईट सवयी आपली हेल्थ डिटेरिएट करतात. तुम्हाला डॉक्टरांना सांगायला नको, पण आपल्या चांगल्या सवयी आणि वाईट सवयी कोणत्या ह्या लिहून काढल्या पाहिजेत. त्यातल्या ज्या वाईट सवयी आहेत त्यात आपल्या आयुष्यामधून डिलीट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पाचवं आहे, मला असं वाटतं की नॉलेज, ज्ञान. मी नेहमी मुलांना सांगतो, आमच्या अधिकाऱ्यांना सांगतो की ज्ञानाचा अभाव भीतीची निर्मिती करतो. काय? ज्ञानाचा अभाव भीतीची निर्मिती करतो. आणि त्याच्यामुळे आपण ज्या सेक्टरमध्ये कार्यरत आहे, समजा मी पुणे महानगरपालिकेला काम करतो, तर पुणे महानगरपालिकेमध्ये ज्या विभागात मी काम करतो किंवा जो सेक्शन माझ्याकडे आहे त्या सेक्शनमधलं मला पूर्ण नॉलेज पाहिजे. म्हणजे जेव्हा मला पूर्ण नॉलेज असतं त्या सेक्शनमधलं, त्यावेळेस मला कुणीही प्रश्न विचारला तर मी घाबरत नाही, मी तेवढ्या धैर्याने त्याला उत्तर देतो. आणि त्याच्यामुळे आपण ॲज अ डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करत असताना त्या सेक्टरमधलं संपूर्ण नॉलेज, अपडेटेड नॉलेज आपल्याकडे असायला हवेच, तरच आपण कॉन्फिडेंटली काम करू शकतो. आणि त्यामुळे नॉलेज तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे मी पहिलं सांगितलं नेचर, बिहेवियर, ॲटिट्यूड, हॅबिट्स आणि नॉलेज. त्यानंतर सहावी गोष्ट येते तुमचा एक्सपिरियन्स. बऱ्याच वेळा आपण लोक म्हणतात की अरे काय मी तुझ्यापेक्षा 10 पावसाळे मोठे पाहिलेले आहेत, तुझ्यापेक्षा मी 15 वर्षांनी मोठा आहे. परंतु नुसते पावसाळे घालून किंवा नुसते वर्ष घालून आपण ज्ञानी किंवा शहाणे होत नाही. तर आपली निरीक्षण शक्ती किती आहे आणि आपली इतरांकडून ऐकून घेण्याची शक्ती किती आहे त्याच्यावर तुम्ही अनुभव संपन्न होणार की नाही हे ठरतं. बऱ्याच वेळा लोक दुसऱ्याचं काहीच ऐकून घेत नाही, स्वतःच बडबड करत असतात. त्यांना वाटतं असतं की जगातलं सर्व नॉलेज मला आहे. काही डॉक्टरांना असंच वाटतं, त्यांना असं वाटतं कॉन्फरन्स वगैरे सर्व फालतूगिरी आहे.
मला जे माहिती आहे ते कोणालाच माहीत नाही, परंतु असं म्हणून तुम्हाला अनुभव येत नाही. तर त्याच्यासाठी सूक्ष्म निरीक्षण, ऐकून घेण्याची क्षमता, वाचन आणि नवीन काही जगामध्ये घडतंय त्याचं ज्ञान ह्या गोष्टी लागतात. एक्सपिरियन्स नंतर सातवी गोष्ट आहे ती कौशल्य, स्किल्स, बरोबर आहे. कम्युनिकेशन स्किल्स आहेत, मॅनेजमेंट स्किल्स आहेत, प्रायोरिटी स्किल्स आहेत, टाइम मॅनेजमेंट स्किल्स आहेत, अनेक स्किल्स आहेत. सॉफ्ट स्किल्स आहेत, काही हार्ड स्किल्स आहेत, बरोबर आहे. तर आता आपण सोशल मीडियावर पण असतो, मेसेज टाकत असतो, बऱ्याच गोष्टी अपडेट येत असतात त्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी शिकून घेणं म्हणजे स्किल्स आहेत, पण आपण शिकून घेत नाही. आपल्याला समजा एखादा रील्स पोस्ट करायचा आहे, तो एडिट कसा करता येईल. काल एक माझे सहकारी होते, चीफ इंजिनियर, त्यांना मी काल शिकवलं की एखादं समजा तुम्ही मुंबईला आहेत आणि तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंटवर साईन करायची आहे, पण तुम्ही मुंबईला तर तुम्ही साईन कशी करणार? मग मी त्यांना शिकवलं का ही फाईल अशी मागवायची, मग हे ॲप्लिकेशन खोलायचं, ही अशी अशी सही करून ठेवायची, मग ते ॲप्लिकेशन उघडल्यानंतर ही सही अशी घ्यायची हळूच आणि तिथे टेकवायची. <laughs> तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, स्किल्स आपण शिकले पाहिजे. आणि शेवटच्या अगदी तीन गोष्टी, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपला आहार. आता आहाराबाबत मी तुम्हाला सांगायला नको, आपला आहार मॅमनी आत्ताच सांगितलं की हेल्थ is खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर विहार, एक्सरसाइज, आपण कुठे काय फिरतोय, कसं एक्सरसाइज करतोय, मेडिटेशन, प्राणायाम, योगा याचा आपला अंगीकार करतोय का. आणि सर्वात महत्त्वाचं जर मला कोणती गोष्ट वाटत असेल तर तो आपला छंद. दहावी गोष्ट कोणता? छंद. छंद पाहिजे, दारू प्यायचा छंद नाही. हा, <laughs> नाही तुम्ही म्हणा आमच्याकडे आहे दारू प्यायचा छंद आहे.
फार ओळखायला लागले.
<laughs> त्यामुळे छंद महत्वाचा आहे. छंद ऑब्लिक स्पोर्ट असं म्हणेल मी. म्हणजे आता 43व्या वर्षी सुद्धा मी 50 ओव्हरची मॅच खेळतो. किती? 50 ओव्हरची मॅच खेळतो. सकाळी 10ला कधी कधी सुरुवात करतो, 4 वाजता मॅच संपते. त्याच्यामध्ये 10 ओव्हर्स मी टाकतो. नेहरू स्टेडियमला मी लेदर बॉलवर क्रिकेट खेळतो. मला आवडतं, मी क्रिकेट खेळतो. मला वाटतं छंद, मला लिहायचंय, मी लिहितो. तर मला वाटतं ह्या 10 आणि अधिक ह्या 10 गोष्टीवर जर आपण काम केलं तर मला वाटतं त्या पहिल्या 5 गोष्टी सुसह्य होतील. निश्चितच या गोष्टीचा तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये वापर कराल. आज मला इथं बोलवलं, खूप मोठ्या लोकांबरोबर मला बसण्याची संधी मिळाली. मग रजनीताई आहेत, त्यानंतर बाहुबली शहा आहेत, शुभदा तर आम्ही नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो, संदीप सर पण आहेत. तर मला आनंद वाटला.
शेवटी एकच सांगतो की सकाळी जर आपण सोशल मीडिया उघडला, म्हणजे सकाळी जितका उशिरा सोशल मीडिया उघडता येईल असा मी प्रयत्न करतो. <laughs> आणि सोशल मीडिया उघडल्यानंतर निगेटिव्ह गोष्टी आपल्याकडे येतात सकाळी सकाळी, आणि त्यामुळे बऱ्याच वेळा चांगली सुरुवात होण्याऐवजी वाईट पद्धतीने सकाळची सुरुवात होते आणि मग तेच साठून राहतं. मला असं वाटतं की जगामध्ये काय चाललंय, जगामध्ये किती अंधार झालेला आहे, जगामध्ये किती वाईट वाईट गोष्टी घडतायत, याच्यापेक्षा सकाळी उठल्यानंतर आपण दिवसभरामध्ये आपला दिवा प्रकाशमान करून आपल्या आजूबाजूचा अंधार दूर करतोय का, हे आयुष्यात जास्त महत्त्वाचं आहे. मला वाटतं तेवढा जरी विचार केला तरी खूप मोठं काम होईल. जग बदलण्याची अपेक्षा न धरता आपण बदलूया, आपण आपला दिवा लावूया, आपण आपल्या आजूबाजूचा अंधार दूर करूया. सर्वांनी आपला सकारात्मकतेचा दिवा लावला, चांगल्या कामाचा दिवा लावला तर मला वाटतं 750 कोटी लोक हे जग सुंदर करू शकतात. Thank you.